अहिल्यानगर जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील जोहरापूर देवटाकळी मार्गावरील पूल वाहून गेल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. आज ग्रामस्थांनी थेट नदीमध्ये उतरून जलसमाधी आंदोलन छेडले. आंदोलनादरम्यान ग्रामस्थ आणि रोड विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वाद झाला. पुलाचं काम तात्काळ सुरू करण्याचा लिखित आदेश मिळेपर्यंत पाण्याबाहेर न येण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला. सदर रोड हा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत असल्याने स्थानिक बांधकाम विभागाचे अधिकारी काहीसे निष्क्रिय राहिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. यावेळी रोड विभागाचे अभियंता संतोष पवार यांनी घटनास्थळावरून परिस्थिती वरिष्ठांना भ्रमणध्वनीद्वारे कळवली. मात्र रोडचं काम कधी सुरू होणार याची स्पष्ट माहिती द्या, त्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला.
या रस्त्याची अशी व्यवस्था झालेली आहे का पहिला जो रस्ता केला होता तात्पुरता भराव करून दिला, तो व्यवस्थित केला नाही. त्या टायमाला साहेब लोकांचं इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर त्यांचं काम होतं, तर त्या टायमाला त्यांनी उभं राहून किती न्याय कमी पडतं. आज ते कारण सांगू राहिलेत की हे काही आता परत नळी वाढून टाकू, हे काढू. त्या टायमाला त्यांनी का नाही केलं ते? आणि त्यांना ते वारंवार त्यांना फोन केले, एक संपर्क केला होता. आम्ही रस्त्याचं काम चालू त्या टायमाला लक्ष घातलं होतं. त्या टायमाला सुद्धा त्यांनी असंच आम्ही फोन केला का ते फक्त हा म्हणायचे, तात्पुरता उडवडीची उत्तरं द्यायचे, मोकळे व्हायचे, ते काय डोकून बघत नव्हते. कालच्याला सुद्धा आमची इतकं आम्ही निर्णय केले, ते म्हटले बाय रस्ता तुम्हाला जे 3 किलोमीटर अंतर आहे आम्हाला सध्याला, ते आम्हाला 17 किलोमीटर अंतर भरतंय. दोन वेळे घाला ते मुलांना शाळेत आणून नेऊन सोडायला 34 किलोमीटर अंतर होतंय. आणि तो तेच सांगते फ्लो कमी होणार आहे. हा फ्लो कमी होणार नाही. बॅकवॉटरचं पाणी येत आहे, हे बॅकवॉटरचं पाणी 6 महिने कमी होणार नाही सध्याला सुद्धा आणखी. आणि वरून वाहणारं पाणी तर 3 महिने कमीच होणार नाही, हे सगळ्याला माहिती आहे. आणि ते तरी पण ते म्हणते बाय रस्ता तोपर्यंत पाणी थांबणार नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही. त्याला तसं नाही, आम्हाला लेखी स्वरूपात आजच्या आज पाहिजे, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन संपवणार नाही.